नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात खंडाळा तलावाच्या सुशोभीकरण कामाबद्दलची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
खंडाळा तलाव सुशोभीकरण विकास कामाबद्दल भाजपा लोणावळा मंडल यांनी माननीय उच्च न्यायालयाने गठीत केलेल्या तज्ज्ञ समितीला निवेदन दिलं आहे. शासनाकडून खंडाळा तलावाच्या सुशोभीकरणाकरता व संवर्धनाकरता काही कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून तरीही या तलावाचे काम अर्धवट स्थितीत आहे. आसपासचे सांडपाणी तलावात आल्यामुळे तलावातील मासे मरून पडले आहेत. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. पर्यटकांकरिता सुरू केलेली बोटिंग ही बंद आहे. शौचालयाची व्यवस्था केली असली तरी पाणी नसल्याने तेथील शौचालय बंद स्थितीत आहे. एकंदरीत तलावाची अवस्था दयनीय झाली असून लोणावळ्याच्या अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम होणार आहे. लोणावळ्याच्या विकासाकरता माननीय उच्च न्यायालयाने गठीत केलेल्या तज्ज्ञ समितीने विकास कामांमध्ये लक्ष घालून योगदान द्यावे, यासाठी भाजपा लोणावळा मंडळाने याबाबत एक निवेदन दिले आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.